आता एक बातमी येते की केवळ कपिल शर्माच नाही की ज्यांच्या घरी अनधिकृत बांधकाम आहे, पण त्यांच्या पाठोपाठ आता अभिनेता इरफान खान यांनीही आपल्या सदनिकेमध्ये अनधिकृत बांधकाम केल्याची माहिती समोर येते. आणि मुख्य म्हणजे ज्या इमारतीत कपिल शर्मांचं हे अनधिकृत बांधकाम आहे, ज्याबद्दल त्यांनी ट्विट केलं होतं, त्यानंतर सगळा वाद उद्भवला, त्याच इमारतीमध्ये इरफान खान यांचंही वास्तव्य आहे आणि त्यांनीही अशा प्रकारचं बांधकाम केलंय समोर येत आहे. त्यांना नोटीसही पाठवण्यात आलेली आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गणेश, काय नेमकी माहिती आहे? इरफान खान यांचं हे बांधकाम आहे काय आणि काय नोटीसला त्यांनी उत्तर दिलेलं आहे का पालिकेला?
मयुरेश, ज्या प्रकारची जी माहिती आधी समोर येत होती की अनधिकृत बांधकाम करण्यात आलेलं आहे, आताच एक नवीन माहिती समोर आली आहे, ती म्हणजे महानगरपालिकेकडनं ओशिवारा पोलीस स्टेशनमध्ये MRTP under केस घेण्यात आली आहे आणि ही केस दाखल करण्यात आली आहे. 6 लोक DLH enclave म्हणून एक इमारत आहे ओशिवारामध्ये, तिथे राहणारे 6 लोक आहेत, ज्यामध्ये इरफान खान आणि कपिल शर्माचा समावेश आहे. इरफान खान या इमारतीच्या 5व्या मजल्यावर राहतात आणि कपिल शर्मा हे 9व्या मजल्यावर राहतात. इरफान खाननं देखील आपल्या घरामध्ये अनधिकृत बांधकाम केलं आणि जी परमिशन लागते महानगरपालिका किंवा इतर कॉम्पिटंट अथॉरिटीज कडनं, ती परमिशन न घेत त्यांनी हे बांधकाम केलं आहे. आणि म्हणूनच MRTP अंतर्गत म्हणजे मुंबई रिजनल टाउन प्लॅनिंग ऍक्टच्या अंतर्गत ही केस BMC घेतली आहे. त्याचबरोबर BMC या सर्वांना नोटीसही बजावली होती आणि नोटीसमध्ये सांगितलं होतं की 30 दिवसांच्या आत जे काही कन्स्ट्रक्शन त्यांनी केलेलं आहे किंवा Illegal Construction आहे ते कन्स्ट्रक्शन त्यांनी हलवावं आणि ही नोटीस त्यांना देण्यात आलेली आहे. आता पुढील कारवाई पोलीस करतील, महानगरपालिकाचे अधिकारी करतील. पण याने एक स्पष्ट होतंय की फक्त कपिल शर्माच नव्हे तर इतर हे मोठे मोठे जे कलाकार आहेत किंवा बिझनेसमॅन्स आहेत त्यांनीही अशा प्रकारचं अनधिकृत बांधकाम आपल्या घरी केलेलं आहे. आणि मयुरेश, ही इमारत, या इमारतीमध्ये कपिल शर्मा राहतात आणि ज्या इमारती संदर्भामध्ये ट्विट केली होती तर ट्विट त्यांनी आपल्या ऑफिस संदर्भामध्ये केलं होतं आणि महानगरपालिका आणि वर्सोवा पोलीस स्टेशन ज्यांच्या हद्दीमध्ये त्यांचं ऑफिस हे येतं किंवा म्हाडा कॉलनी ती तिकडची येते, त्यांचं म्हणणं आहे की 90% जे घरं किंवा बंगलो तिथे आहेत ते अशाच प्रकारे अनधिकृत आहेत. त्यांनी बांधकाम केलेले आहे, मँग्रोव्ह कट करून चेंज ऑफ लँड युजर जे GRZ मध्ये पडतं ते नाही केलेलं आहे. तर अशा प्रकारचं अनधिकृत बांधकाम ऑफिसमध्ये आता त्याच्यानंतर आता कपिल शर्माच्या घरी समोर आलं आणि कपिल शर्मा सोबतच इरफान खानचंही नाव आता याच्यामध्ये आलं, ज्यांना MRTP ची नोटीस आणि MRTPचा केस त्यांच्या विरुद्ध ओशिवारा पोलीस स्टेशनमध्ये महानगरपालिकेकडनं दाखल करण्यात आलाय.
ठीक, धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
मयुरेश.
त्यामुळं ट्विट केला कपिल शर्माने आपल्या ऑफिसबद्दल, पण आता त्यांच्या घरासोबतच बाकीचेही सेलिब्रिटीज जे आहेत इरफान सारखे, यांच्याही रहिवासी सदनिकांवरच्या बांधकामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत आणि त्यांना सुद्धा आता नोटिसेस पालिकेकडनं पाठवण्यात येत आहेत.